जय हरी माऊली. मी माझ्या बरोबर जे माझे कॅमेरामॅन आहेत, रोटेरियन आमचे प्रेसिडेंट अजय नायक यांना सांगेन की तुम्ही कॅमेराने हे जे भक्त आलेले आहेत, भक्त मंडळी, या गर्दीकडे तुम्हाला कॅमेरा दाखवेल आणि तुम्ही तुमची नजर जिथपर्यंत दिसेल तिथपर्यंत ही भक्त मंडळी तुम्हाला चालताना दिसतील आणि यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घाई गडबड नाहीये. ही लोक जी आहेत ती कष्टकरी आहेत, शेतकरी आहेत आणि स्वतःचं ओझं स्वतःच्या खांद्यावरती नामघोष घेत भगवा झेंडा, आपला जो सनातन धर्माची जी परंपरा आहे तो भगवा झेंडा खांद्यावर घेऊन देवाचं नामस्मरण करून चाललेले आहेत. कुठल्याही प्रकारची गडबड यांच्यामध्ये नाहीये. ही मंडळींना कोणीही पैसे दिलेले नाहीयेत, प्रलोभने दिलेली नाहीयेत किंवा यांनी कोणाला पैसे दिलेले नाहीयेत. ही स्वतःच्या इच्छेने इथे आलेली आहेत. आणि तुम्ही बघत असाल ही मंडळी सकाळी सहा पासून चालतायत आणि संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्हाला या रस्त्यावर अशीच गर्दी दिसेल. जर आपल्या भारतामध्ये उत्तर प्रदेशमध्ये काल परवा घडलेली घटना आहे हाथरस, इथे जी चेंगराचेंगरी झाली सत्कार सत्संग समारंभामध्ये, तिथे लोक पैसे देऊन गेले होते पण त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शिस्त नव्हती. ही मंडळी देवाच्या ओढ्याने स्वयंशिस्तीने इथे चाललेली आहेत आणि गेल्या कित्येक वर्षांचा ह्या पंढरीच्या वारीचा इतिहास आहे आणि इथे चेंगराचेंगरीची घटना घडलेली नाहीये, कारण ही स्वतःच्या इच्छेने चाललेली आहे, देवाच्या ओढीने चाललेली आहेत, स्वतःचं ओझं स्वतः उचलून चाललेली आहेत. त्यामुळे या सर्वांसाठी पुन्हा आपण एकदा बोलूया, पंढरीनाथ महाराज की जय.